बँकेतील माझ्या सहकारी मित्रांनो आपल्या बँकेनं या वर्षी पंधरा कोटी ठेव जमवण्याचं उद्दिष्ट आहे त्याबद्दल मी अभिनंदन करतो <प्थाँगा> या वर्षाचा कुशल कर्मचारी हा रोख पाच हजार रुपयाचा पुरस्कार आपल्या बँकेतील प्रामाणिक कर्मचारी लक्ष्मीकांत निफाडकर यांना देत असल्याचं मी जाहीर करत आहे आणि हा पुरस्कार आपल्या बँकेतील ज्येष्ठ कर्मचारी श्रीयुत शिगवण यांच्या हस्ते देण्यात या, या। शिगवड सर अभिनंदन हा पुरस्कार लक्ष्मीकांतला मिळाल्याबद्दल मला फार आनंद होत आहे तो कुशल कामगार का आहेत शिवाय महत्वाचं म्हणजे अतिशय प्रामाणिक आहे आजवर त्यांनी लोन डिपार्टमेंटला काम केलं आजपासून त्याच्यावर कॅशची जबाबदारी सोपवण्यात येत आहे त्यातही त्याला यश मिळव आता लक्ष्मीकांत चार शब्द सांगावेत माझ्या सहकारी मित्रांनो आपण ही पंधरा कोटीची ठेव जमवणार याची मला खात्रीच होती कारण आपली बँक इतरांपेक्षा जास्त कार्यक्षम आहे याला कारण आपली बँक तीन बायकांची बँक आहे <laughs> एकही महिला कर्मचारी आपल्या बँकेत नाही त्यामुळे काम कशी अगदी पटापट होतात अरे पण ज्या बँकेत महिला कर्मचारी असतात तिथलं वातावरण कसं अगदी प्रसन्न असतं खेळकर असतं आणि कामाचा खेळखंडोबा होतो बायका ऑफिस मध्ये लिपस्टिक आणि नेल पॉलिश लावत बसतात आणि नवऱ्याच्या चाऱ्या करत बसतात आणि कामं राहतात बाजूला हो पण कस्टमर्सना त्यांच्या हसण्यानं गुलगुल बोलण्यानं रोज रोज बँकेत यावं असं वाटतं आणि मग नुसतंच कसं येणार म्हणून ते पैसे भरतात आणि इकडे ठेवीची रक्कम वाढत जाते आओ, की काय ते बँकेत पैसे भरायला नाही पैसे काढायला येतात आणि त्यांच्या हसण्यापेक्षा पैशांची खुळखुळ आणि त्यांच्या गोंडस दिसण्यापेक्षा करकरीत नोटांची जास्त भरळ पडते अरे पण थांबा पुरे साहेब माझं म्हणणं तरी ऐकून घ्या पुरे पुरे हा वाद कधीच नाही चला आपण आपले यश सेलिब्रेट करूया चला अभिनंदन अभिनंदन तुमच्या यांना म्हणे पुरस्कार मिळाला अहो मग त्यात माझे कशी अभिनंदन वजन आलं काय भाऊजी म्हटलंच आहे ना प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते म्हणून कळ ना आमच्या अपयाशाचं रस्य हम्म मुळातच गुण असावे लागतात भाऊजींकडे बघा बघितलं आमची निवडच चुकली आहे माझी पण निवडच चुकली तुम्ही दोघंही भांडू नका तुम्ही बसा मी चहा आणते नको नको चहा नको आता मी नुसतेच बसतो काय किती वेळ चहा हो पिया की नाही आज आम्ही जेवायला येतो जे त्याच काय बरेच दिवस चांगलं काही पोटात गेलेलं नाही आणि वहिनी तुम्हाला सांगतो तुम्ही करता ना तो स्वयंपाक आले पाक तो सुद्धा करणार नाही आज नकत तो अहो तुमच्याकडे टीव्ही येणार आहे की नाही रंगीत मम्मी आज आपल्याकडे टीव्ही येणार आहे ना मग आमच्या शाळेला दांडी ना हा टीव्ही म्हणजे उगीच उधळपटकी कोणी यांच्या डोक्यात भरवलं देऊ जाणे आम्हीच आम्हीच लक्ष्मी बघायला सांगितलं अरे एवढा मोठा माणूस तू अरे घरात साधा रंगीत टीव्ही नाही अहो हा टीव्ही आला की प्रायव्हसी जाते हो अहो तुम्हाला काय करायचे प्रायव्हसी एवढे सुंदर दोन गोजीरवाणी मुलं दिले तुम्हाला देवाने आमच्याकडे एवढी प्रायव्हसी आहे पण काही उपयोग आहे का बोललीस देवा निर्णय दिला म्हणून बोलायचं बस आता ह्याच्यामध्ये मी काय चुकीचं काय चुकीचं बोलले थांबतो तुम्हाला सांगतो आमचे आजोबा आम्हाला नेहमी सांगायचे अरे मेहनत काय मुंग्या पण करतात माणसानं कस आरामशीर राव राहावं आमचे पणजोबा हातावर पाणी पडलं की सरळ गादीवर झोप पूर्ण झाली की परत जेवणाच्या पाठावर जेवण सुरू मग तू का नोकरी करतोय मी टाइमपास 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 म्हणे काय केले ते साहेब त्या लक्षाला चक्क कुशल कामगार पुरस्कार आधीच आपली सगळी लोन प्रपोजल तो अडवतो हम्म त्यामुळे गेले कित्येक महिने वरचं इन्कम बंद झालंय आता या पुरस्कारामुळे तो डोक्यावरच बसेल मला हसवत हसवत गुदगुल्या करत बळी घ्यायला आवडतो म्हणजे मग कसा हसतोय तो हसू दे बिचारायला कारण आता त्याला कॅशवर बसवणार आहे अरे बाजू बाजू नाही तो पहिला ब्लॅक अँड व्हाईट आहे मागचा कलर आहे इकडे ना ठेवा ठेवा नारा हा घेऊन आमच्याकडे तुमच्या कोकणात लागतो ना चला बाजू चला पूजा करतो होम शिवाय नारायण नाव केशव नाव महादेव नारायण गा रात्री आमटीला वापर चला उतला रे किती चॅनलच आहे पस्तीस चॅनल काय सांगताय काय आला रे आला आहो द्या लवकर किती वेळ पाचशे रुपये तर मोजायचे आहेत पन्नास वेळा मोजून झाले असतील लवकर मला काही जायचंय नोटा मोजणं म्हणजे आमटी करण्यात सोपं नाही आमटीच एक वेळ कमी जास्त पडलं तरी चाललं पण नोटा कमी जास्त होऊन चालत नाही जा आमटी करा न? जा इकडनं बापरे जा। दहा लाख रुपये <laughs> एवढं मोठं पेमेंट आम्ही करू शकत नाही मॅनेजरकडे जा अरे प्लीज दहा लाख रुपये नेक्स्ट नमस्कार नमस्कार राजे बसा बसा थँक्यू एक मिनिट नाही हॅलो आपल्याकडे राजे आले ठीक ठरल्या साहेब तुमचा कॅशियर पैसे देत नाही असं एक मिनिट हॅलो अरे लक्षा राजे आपले नेहमीचे कस्टमर आहेत एवढी मोठी त्यांची कॅश घेऊन इकडेच येतो ना आता घेऊन येतो हो आपल्याला काय काय कार्टी टीव्ही बघितले तुमच्याकडे आहे का टीव्ही कबर खाली बस अरु रे बाबा डोळ्याचं पारडं फिटलं ग बाई मी यांच्या सारखी मागे लागले होते टीव्ही घ्या टीव्ही घ्या म्हणून छे हो लक्ष्मीकांत भाऊजी आग्रह करा टीव्ही घ्या म्हणून आता अगदी मनासारखं झालं दोन हो हो हो। मिनिट थांबल साहेब सारखं माझ्या सारखं अरे बाबा तिथे टीव्ही नाही ठेवायचा काय अहो भाऊजी आता, आता बरोबर अहो भाऊजी टीव्ही असा नाही असा असा ठेवायचा बरोबर आहे चला मॅडम निघू मी होत खोका आमच्या घरी ठेवून जास्त भाऊजी असा टीव्ही चांगला दिसतो की नाही बघा नाही हो असं दक्षिणेकडे झालं यानेच सांगितलं असं ठेवायला काय करत आहे लक्ष्मीकांतला अहो वहिनी देवाचं दार आणि टीव्हीचं तोंड हे नेहमी पूर्वेकडे असायला पाहिजे म्हणजे असं असं हा असं शास्त्रात लिहिलं आहे रसायन तिकडे भोरगी हुशारा तुमच्या माधुरीचा डान्स लावा आजी बात नाही आधी टीव्ही ची पूजा अहो भाऊजी पूजा काय मिरवणूक काय काय चाललंय हा काय हा काय गणपती आहे अहो वहिनी गणपती वर्षात एकदाच येतो पण टीव्ही आयुष्यात एकदा येतो हो अहो अहो जरा ते पूजे तामण घेऊन या बघा तयार झाला आनंद कुठे फुलं चला फुलं वाहूया वहिनी तुम्ही हळद पिंजूर घ्या तेव्हा तुला फळ ठेवलेलं आहे ते मानून घे टी व्ही ला दीर्घ आयुष्य लाभू दे याचं काम झालं चला आमटी चला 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 अरे बसलात काय आरती नाही करायचे आणि दक्षाने टाकायला विसरू नये का, का? ए, बोला माझ्या मागणं लक्षा अरे राजे जुने कस्टमर आहेत म्हणजे मी जॉईन करण्यापूर्वीचे हे कधी बघितलं नाही म्हणून म्हटलं फारच जुने दिसत आहेत नोटा नवीन आहेत बघा जुन्या नाही आहेत मी सांभाळून सांभाळून जा पण सांगू नका कोणाला एवढे पैसे घेऊन काय करणार आहे म्हातारपणी तू जातो ते मला काय करायचं हा लख आहे लक्षात पाच हजार रुपयांचं काय करणार आहे अरे विसीआर आणि टीव्ही बुक करून टाकला एकदम दोन्ही मी पण माझ्या पूर्वजांसारखा रईस जात आहे हे बघा <laughs> तर पार्टी पाहिजे मिळेल ना घरीच रे हे साधी नाही जाणार ओली पाहिजे ओली मिळेल मिळेल चल तुम्ही वा पुढे मी आलो चल चला आवरून येतो रे सगळं आलो आलो बाय नाही जर बाजूला गप्प बसाव काय सारखं बोलली मास्तरी चोम फाकडकर साहेब साहेबांनी सांभाळून सांगितलं ना कमाल आहे काम अरे, अरे तुला कुशल कामगाराचा पुरस्कार मिळून चोवीस तासही झाले नाही तो राह अस निष्काळजीपणा दाखवला मी काय झालं काय झालं चक्क नऊ लाखाची भानगड करून ठेवलेस म्हणजे काय हिशेबात नऊ लाख कमी येत आहेत सकाळी त्या कर्नल राजेना दहा लाख रुपये नाही का दिले नाही राजेना दहा लाख दिले मग पण इथं नोंद फक्त एक लाखाचीच आहे शून्य मोजायला तुम्ही चुकला असाल हा चेक बघ हा एकावर सहा शून्य म्हणजे दहा लाख हे बघा हा एक त्याच्यावर एक दोन तीन चार पाच हा एकावर पाच शून्य हे बदलत की काय सहा शून्य गेलं कुठं म्हणजेच नऊ लाखाचा घोळ आहे पण साहेब मी तुम्हाला विचारूनच पैसे दिले होते त्यांना हो पण तू किती द्यायचे ते मला विचारलं नव्हतं म्हणजे आणि मी सांगितलं होतं ते मागतील तितके पर... लाख मागितले आणि तू दहा लाख दिलेस उकडव्या किंवा त्यांना एकच लाख दिले आणि उरलेले तोंड सांभाळून बोला तूच विचार फोन कर उकडवे त्याला फोन लावून द्या yes, अरे चुकून जास्त पैसे त्याला गेले असतील मोजून दिले तुम्ही हॅलो कर्नल राजे आहेत का हा कर्नल राजे बोलतोय नमस्कार साहेब मी लक्ष्मीकांत निफाडकर बोलतोय घेना बँकेचा कॅशियर हा बोला साहेब सकाळी तुम्ही मला बेरल चेक देऊन दहा लाख रुपये घेतले होते की नाही घेतलेत की नाही दहा लाख हो मी तर एकच लाख नेलेत मंदिराचा जीर्णोद्धार करायचंय ना त्यासाठी दहा लाख काय करायचं हो असं काय करताय मी तुम्हाला मोजून दिले होते पैसे हे बघा तुम्ही वाटेल ते बोलू नका तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे काय करा प्लीज परत मोजा ना मी मोजले सकाळी असं काय करताय दहा लाख म्हणजे काय कमी किंमत नाही हो साहेब प्लीज मिस्टर मी चेक एक लाखाचाच दिला आपण साहेब काय फोन करू नका जस्ट शेड अप काय झालं काय होणार अहो इथं चक्क एक लाखाची नोंद असताना तो भला माणूस दहा लाख नेईलच कसे अच्छा म्हणजे तो भला मी चोर फ्रॉड हे बघा उकडवे हा माझ्या विरुद्ध केलेला बनाव आहे षडयंत्र आहे साहेब साहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना अहो दिवसभरात मी ऑफिसच्या बाहेर गेलेलोच नाही झडते घ्या माझी हवा असली तर हो हो तू शांत हो काहीतरी गोंधळ झाला दिसतोय पाहूया आपण अरे तुम्ही काहीतरी बोला ना गप्प का लक्षा असं ओरडून किंचाळून गुन्हा लपवता येत नाही काय मी गुन्हा केला झाल्या तुझ्या सांगण्यावरून मी त्याला पैसे दिले आणि तू म्हणतो मी गुन्हा केला पुरस्कार दिलाय साहेब ठीक आहे उकडवे आणि शिगण तुम्ही आपण आज केबिन मध्ये बसू द्यावर काय तो निर्णय घेऊया आणि आपला निर्णय घेऊपर्यंत या माणसाला बाहेर जाऊ द्यायचं नाही ह्याच्यावर नीट लक्ष ठेव चला बदला ना चाल हम्म तन तन यहाँ पे जीना ये कोई बात है कोई साथ नहीं तेरा यहाँ तो ये कोई बात है किसी को प्यार दे दे आता बस बघू अगं लवकर उठून शाळेत जायचं आहे तुला थांब थोडा वेळ हं अगं आता बाबा येतेला ऑफिस मन्ना लक्ष्या वेळ गेलेला नाहीये अजूनही तू कबूल करू शकतोस लक्ष्मीकांत अरे एवढे पैशांत तू काय करणार आहेस साहेब तुम्ही सुद्धा यांच्या नादी लागून निफाड कर निफाड कर नमस्कार तुमच्या घरी टीव्ही लावला बरं का, ला का ला हा आता व्हीसीआर दोन दिवसात लावून टाकतो टीव्ही आणि व्हीसीआर मग लय मोठी एजन्सी आपली हे बघा ना आपलं कार घेऊन घ्या तुम्हाला काय लागलं आपल्याला सांगायचं निफाड कर कॅश मिळाली का काय आज मिळाली असं तुम्ही म्हणाला होता ना नाही मॅनेज झालं का नो प्रॉब्लेम नंतर दुकान लावून द्या सावकाशीनं चला मी निघतो लय मोठी एजन्सी आपली कार तुमच्याकडे ठेवून द्या टीव्ही आणि तेही कॅश देऊ मला वाटतं चौकशी करण्यासारखं आता काही का उरलेलंच नाहीये आम्ही तुला ताबडतोब सस्पेंड करू शकतो पण दयाबुद्धीनं माणूस की दाखवून आम्ही तुला तीन महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवतो त्या तीन महिन्यात एक तर तू बँकेचे नऊ लाख रुपये आणून भरायचेस किंवा चौकशीला सामोरं जायचंस काय मला तुमच्या दयेची गरज नाहीये मला माहित आहे मी निर्दोष आहे मी काय बांगड्या भरल्या नाही तुमचं हे कारस्थान तुमच्यावर उलटवीन तेव्हाच या बँकेत पाऊल टाकीन कळलं लक्ष्मी आलाव किती उशी नंतर सांगतो मला येऊ दे तिकडे आऊ पलीकडे गर्दी आहे काय आहे पाणी अरे ऐकयचंय कथानी बोलताय हळू बोला की हळू बोला आओ आवाज वाढवा आवाज मोठच आहे माझा नाही टीव्हीचा अंधारात गलती कडेच कुठे चाललाय अगं माझा हात काय पकडते मी काय जाणार कोणाच्या घरात घरा कुठे प्रोग्राम रंगात आला होता आणि अपशा कुणी टीव्ही घरात आला नाही तोच दिवे गेले घरात लाईट आला हो तरी मी वहिनीला सांगत होतो टीव्ही तो तोंड दक्षिणेकडे करू नका म्हणून ऐकलं ना माझं झालं ना गोळ हम्म आता तुमचं तोंड घराकडे वाळवा जरा संधी मिळाली की लागले फटकायला या बाईचा फ्यूज कधी उडणार आहे मला कळतच नाही काय बघा होते आपल्या शंभरच्या वर तुम्ही आधी कोणाचा तरी सल्ला घ्यायला हवा होता कसा घेणार या दोघांनी असा डाव रचला होता की त्यात मी पुरता फुसला गेलो त्यांची खोटी कर्ज पास करत नाही ना मी म्हणून तरी असा सूट घेतला माझ्यावर मग आता काय करावं ते समजत नाही तुम्ही त्या कर्नल राजेने प्रत्यक्ष का भेटत नाही कदाचित तो भला माणूस असेल चुकून जास्तीचे गेलेले नऊ लाख रुपये परत करेल सुद्धा कसा भेटणार त्यानं त्यांनी जो पत्ता दिला होता त्या पत्त्यावर कर्नल राजे नावाचा माणूस राहतच नाही म्हणून सांगितलं सगळी चौकशी केली मग आता पैसे तर भरावेच लागणार नाहीतर तर नोकरी जाईल कदाचित शिक्षाही होईल मी काय म्हणून पैसे भरायचे मी एकही पैसा घेतलेला नाही पण त्याला कोण कसं समजवणार पैसे उभे करायचे तर घरही मी विकताही येत नाही शेती येते तुम्हाला भावा बहिणीत मिळून पण काकीरे मला माझा विचार करू दे मी भीत नाच्या संकटाने ना। हे बघ तू घर सांभाळ बायकांनी नवऱ्याच्या बाहेरच्या कटकटीत लक्ष घालू नये तू चूल तु तु आणि मूल सांभाळ मी सा बाहेरचं बघतो वडव्या उकिडव्या तुला माझ्यातली धमक नाही कळली रे लात मारीन तिथे पाणी काढीन चला मार्गातली एक थोड तर बाजूला झाली <laughs> म्हणे नऊ लाख रुपये आणून तोंडावर मारे हा? अरे जन्मभर जोडे घासले तरी एवढे पैसे बघायला मिळत उकिडवे बाकी काही म्हणा बँकेमध्ये आपल्याला लोकांची का होईना पण लाखो रुपये पाहायला मिळतात आणि <laughs> अशी चालकी केली तर हडपता सुद्धा येतात आता जोमान कामाला लागायला हवं तर सगळ्याची आपले बंगले पुरे व्हायला हवे तुम्ही काळजी करू नका आपण दोघही मिळून हे फेडू कर्ज समजून फेडू शेवटी तुमचा आनंद तोच माझा आनंद आपण कसेही दिवस काढू राबू कष्ट करू अहो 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 कमाल नऊ लाखाचं कर्ज डोक्यावर घेऊन हा माणूस चक्क घोरतोय परमेश्वरा पुढच्या जन्मी मला पुरुषाचा जन्म दे रे बाबा म्हणजे सगळ्या काळजा बायकोच्या डोक्यावर टाकून मला झोपता येईल आहो।